नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे sukatichi chatni Shimla मिरची घालून. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. तर चला सुरू करूया. सर्वात आधी sukat आपल्याला भाजून घ्यायचे कढईत. लो फ्लेमवर सतत अशी हलवायची आहे चमच्याने, नाहीतर ती जळू शकते. साधारण 2-3 मिनटं आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर ही जवळ्याची चटणी आपण ढब्बू मिरची घालून करणार आहोत. खूप छान लागते, तुम्हीही नक्की बनवून पहा. एका मोठ्या भांड्यात मी पाणी घेतलं आहे. आता त्यात भाजलेला जवळा आपल्याला घालायचा आहे. चमच्याने अशा पद्धतीने छान भिजवायचं आहे आपल्याला. तर चला आता फोडणीची तयारी करूयात. इथे मी एक कांदा, टोमॅटो आणि ढबू मिरची घेतली आहे. ते छान आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. माणसांच्या अंदाजानुसार तुम्ही कांद्याचं, टोमॅटोचं आणि ढबू मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. टोमॅटो घेतला आहे, तोही छान बारीक चिरून घेऊयात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही जवळ्याची चटणी तयार होते, चवीला उत्तम लागते. आता इथे ढबू मिरची घेतली आहे, त्याही बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्यातलं बी काढायचं आहे आतलं. तेल ठेवलं आहे तापायला, जिरं घालते, कढीपत्त्याची पानं, चिरलेला कांदा घालायचा आहे. आता परतवून घ्यायचा आहे छान तेलात. कांदा छान परतला आहे. आलं लसूण घालते, ठेसून घेतलं आहे, तेही छान परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आलं लसूण आणि हिरवी मिरची देखील वाटून यात घालू शकता, तीही खूप छान लागते. चिरलेलं टोमॅटो घालूयात, छान परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो छान मऊ होऊन द्यायचे आपल्याला तेलात. चिरलेला शिमला मिरची घालूयात, परतवून घ्यायची आहे छान तेलात.
पाव चमचा हळद, लाल तिखट घालायचं आहे, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला, मी 2 चमचे घालते आहे. धना पावडर, गरम मसाला, तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही घालू शकता. छान परतवून घ्यायचे आपल्याला हे तेलात. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आता यावर झाकण ठेवून साधारण 2-3 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जवळा छान भिजला आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला तो पिळून घ्यायचा आहे, त्याचं पाणी काढायचं आहे सगळं. छान मिक्स करायचं आहे. आता छान परतवून घ्यायचं आहे आपल्याला हे. व्हिडिओ पाहून झाल्यावर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चवीनुसार मीठ घालूयात. पाण्याचे शिंतोडे मारायचे आहेत आता 2-3 वेळा छान. खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे, कारण जवळा आपण भाजून घेतला आहे. शिमला मिरची देखील शिजवून घेतली आहे. आता यावर झाकण ठेवून साधारण 5 मिनटं आपल्याला स्लो गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे. तर आपली सुकटीची मिरची तयार आहे. कोथिंबीर घालूयात भरपूर अशी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. जाण्याआधी खाद्य संघटनेला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.